गगनबावडा रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम गेली अनेक वर्ष रखडल्यानं वाहनधारक आणि प्रवाशांना त्याचा त्रास होतोय. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज गगनबावडा तालुक्यातील निवडे या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आक्रमक झालेल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. त्यामुळे शाब्दिक वादावादीचा प्रकार घडला. रास्ता रोको आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. Kolhapur गगनबावडा रस्ता अत्यंत खराब झालाय. त्यापैकी Kolhapur कळे रस्ता सत्तर टक्के पूर्ण झालाय, पण त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केला. रस्त्याच्या दुरावस्थेच्या विरोधात आज साळवणमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाबाबत माहिती असूनही राष्ट्रीय महामार्ग विभागाचे प्रमुख अधिकारी या ठिकाणी उपस्थित नसल्यानं ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे हे चांगलेच आक्रमक झाले होते. Kolhapur गगनबावडा रस्ता रुंदीकरणाचं काम अनेक वर्षापासून रखडलंय, तर बालिंगा पुलाचं काम अर्धवट स्थितीत आहे. गगनबावडा रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, त्याच्या पॅचवर्कसाठी चार कोटी रुपये मंजूर झाले आहेत, मात्र काम सुरू झालेलं नाही. त्याशिवाय रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली रस्त्याच्या दुतर्फा असलेली हजारो झाडं तोडण्यात आली आहेत. या सर्व मुद्द्यांवर ठाकरे गटाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. आंदोलनामुळे Kolhapur गगनबावडा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. Kolhapur कळे रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट झालं आहे, त्याची त्रिसदस्य समितीच्या वतीनं चौकशी करावी. कळे ते गगनबावडा रस्त्याचं काम त्वरित सुरू करावं. काम सुरू होईपर्यंत यशोमाता कन्स्ट्रक्शन कंपनीला पॅचवर्कचं चार कोटीचं काम त्वरित द्यावं, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. याबाबत कार्यवाही झाली नाही तर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कार्यालयावर हल्लाबोल आंदोलन करण्याचा इशाराही संजय पवार यांनी दिला. या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख बाजीराव पाटील, गगनबावडा तालुका प्रमुख सतीश पानारी, पंचायत समितीचे माजी सभापती बंकट थोडगे, मंजित माने, विश्वास पाटील, तानाजी आंग्रे, विनायक सणगर यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.